आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रोपंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण वार्षिक राशी भविष्याच्या आपल्या या मालिकेमध्ये मकर राशीची वार्षिक राशी भविष्यवाणी 2026ची बघणार आहोत. तत्पूर्वी आपण नोव्हेंबर 2025चा मकर राशीचा व्हिडिओ बघितला नसेल तर कृपया व्हिडिओला व्हिजिट करून व्हिडिओ अवश्य बघा आणि आपल्याला त्यानुसार आपल्याला नोव्हेंबरमध्ये फळे मिळत आहेत की नाही ते कमेंट करून आम्हाला अवश्य सांगा. आणि आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. आता सुरू करूया मकर राशी वार्षिक राशी भविष्यवाणी 2026. मकर राशीच्या जातकांचा स्वभावाच्या दृष्टीने विचार केला असता अतिशय मेहनती आणि सातत्याने काम करणारे मकर राशीचे जातक बघायला मिळतात. समाजात ओळख टिकवण्यासाठी मेहनत करतात. यांना मित्रांची संख्या खूप कमी असते, पण जे पण मित्र यांचे बनतात ते विश्वासू बनतात. कुटुंबासाठी जबाबदाऱ्या नेहमी स्वीकारतात आणि भावनेने कधीही यांना व्यक्त होणे कठीण असते, पण जेव्हा ते एखाद्यावर प्रेम करतात ते अत्यंत प्रामाणिक असं प्रेम करतात. धैर्यशील, संयमी आणि निष्ठावान अशा लोकांची ही रास आहे. खूप धाडसी नाही, पण जोखीम घेण्यापूर्वी अत्यंत असे विचार करणारी मकर राशीची जातक आपल्याला बघायला मिळतात. आराम न करता फक्त कामावर लक्ष केंद्रित करतात आणि थोडेसे अधिक चिंताग्रस्त कुठेतरी आपल्याला बघायला मिळतात. अशा या मकर राशीचा आपण वार्षिक राशी भविष्यवाणीचा आढावा इथे घेणार आहोत. शनिदेवांची ही मकर रास आहे, कर्मप्रधान रास आहे. अशा राशीमध्ये जन्म घेतला असेल तर आपण अत्यंत भाग्यवान जातक आहात मकर राशीच्या सर्व जातकांसाठी. आता बघा, मकर राशी वार्षिक राशी भविष्यवाणीमध्ये सांगायचं झालं तर या वर्षामध्ये सर्व ग्रहांचं राशी परिवर्तन आपल्याला बघायला मिळणार आहे. फक्त आपले राशीस्वामी शनिदेव हे मीन नावाच्या जलतत्व राशीमध्ये पूर्ण वर्षभर विराजमान असतील. शनिदेव सोडून इतर सर्व ग्रहांचं राशी परिवर्तन या वर्षामध्ये बघायला मिळेल. त्यातल्या त्यात आपले गुरुदेव आपल्या मिथुन राशीमधून म्हणजे आपल्या षष्ठ स्थानामधून राशी परिवर्तन करतील. त्यानंतर ते कर्क राशीत जाऊन उच्चीचे होतील. त्यानंतर सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करतील. अशा तीन राशीमध्ये गुरुदेवांचं राशी परिवर्तन आणि या गुरुगोचराचा आपल्यावर काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये बघू. त्यानंतर शनिदेव, आपले राशीस्वामी शनिदेव यांच्यामुळे आपल्यावर काय परिणाम होईल या वार्षिक राशी भविष्यामध्ये याचा पण आपण आढावा घेऊ आणि राहू केतूच्या दृष्टीने सुद्धा आपण विचार करूया. आणि शनिदेवांच्या हिशोबाने विचार केला असता आपल्यावरती मार्च 2025 पर्यंत चालू असलेली शनीची साडेसाती कुठेतरी संपलेली आहे आणि त्याचा असर आपल्याला कुठेतरी ऑक्टोबर नोव्हेंबर 2025 पर्यंत नंतर सुद्धा बघायला मिळाला. त्यामुळे 2025 हे वर्ष मकर राशीसाठी थोडंसं संघर्षमय वर्ष म्हणून गेलं असं म्हणायला हरकत नाही. पण 2026 मध्ये विशेष लाभ आपल्याला मिळतील यामध्ये आपल्याला काडी मात्र शंका नाही. तर सुरू करूया मकर राशी वार्षिक राशी भविष्यवाणी 2026.
मकर राशीसाठी गुरुदेवांच्या गोचरानुसार 3 टप्प्यांमध्ये हे राशी भविष्य आपण विभाजले आहे. त्यामध्ये गुरुदेवांचं जानेवारी ते मे या 5 महिन्यांमध्ये गुरुदेव आपल्या मिथुन राशीमध्ये आपल्या षष्ठ स्थानामध्ये विराजमान असतील आणि गुरुदेवांना हे उपचय स्थान एवढं मानवत नाही, त्यामुळे आरोग्यविषयक काळजी आपल्याला वर्षाच्या सुरुवातीचे 5 महिने घ्यावी लागेल. त्यामुळे ह्या पिरियडमध्ये कुठेतरी आपल्याला मेडिटेशनकडे लक्ष द्यायचं आहे, कुठेतरी आपल्याला स्वतःच्या आरोग्यासाठी स्वतःच्या शरीराकडे वेळ द्यायचा आहे, कारण आपले आरोग्य या पहिल्या 5 महिन्यामध्ये बिघडण्याची शक्यता आहे. अतिरिक्त थकवा, झोपेचा त्रास म्हणजे निद्रानाशाची समस्या, अशा समस्यांचा सामना आपल्याला पहिल्या 5 महिन्यांमध्ये कुठेतरी करावा लागू शकतो. तर पहिलेच आपण भरपूर पाणी प्या आणि आपल्या शरीराची काळजी घ्या, कुठेतरी जिमला जा किंवा घरातच आपण एक्झरसाइज करा, असा सल्ला आपणास पहिल्या 5 महिन्यांमध्ये आरोग्यविषयक देण्यात येत आहे. त्यानंतर गुरुदेवांची पंचम दृष्टी तिथून आपल्या करिअर स्थानावरती पडेल. आता करिअर स्थानावरती गुरुदेवांची ही दृष्टी पडणं म्हणजे करिअरमध्ये आपल्याला विशेष असा काळ सुरुवातीचे 5 महिने लाभेल. प्रमोशनचे संकेत आपले याच्यामध्ये बनलेले आहे. नवीन जॉब मिळण्याची सुद्धा आपल्याला संधी या पहिल्या 5 महिन्यांमध्ये मिळणार आहे. त्यानंतर जी जातक कॉम्पिटिटिव्ह एक्झामसाठी प्रिपेअर करत असतील त्यांच्यासाठी थोडा वर्षाचे सुरुवातीचे 5 महिने गुरुदेव षष्ठ स्थानामध्ये उपचय स्थानात असल्यामुळे थोडेसे संघर्षमय असतील, पण कर्मप्रधान ही रास असल्यामुळे आपण जानेवारी ते मे या महिन्यांमध्ये जेवढी मेहनत कॉम्पिटिटिव्ह एक्झामसाठी घ्याल तर त्याच्यामध्ये आपल्याला पुढच्या महिन्यांमध्ये म्हणजे जून ते ऑक्टोबर जेव्हा गुरुदेव कर्क राशीमध्ये उच्चीच्या अवस्थेत येईल तेव्हा कॉम्पिटिटिव्ह एक्झामसाठी प्रिपेअर करणाऱ्या सर्व जातकांसाठी विशेष शुभ फलदायक ठरेल. त्यानंतर कोर्ट कचेरीची आपल्यावरती केस चालू असेल तर ती केस आपल्याला मकर राशीसाठी या वर्षामध्ये सुलझताना दिसेल. जर आपल्याला इथे आपण कुठेतरी बरोबर असाल, आपली काही चूक नसेल तर आपली कोर्ट कचेरीची केस या वर्षामध्ये सॉल्व्ह होण्याचे योग इथे बनलेले आहे. त्यानंतर गुरुदेवांची सप्तम दृष्टी आपल्या व्ययस्थानावरती पडेल, त्यामुळे अचानक आपल्याला धनलाभ होण्याचे संकेत सुद्धा या पहिल्या 5 महिन्यांमध्ये बनलेले आहे. पण धनांची योग्य ती गुंतवणूक करणं आपल्याला कुठेतरी कठीण जाताना दिसेल, त्यामुळे त्या हिशोबाने सावधगिरी बाळगणं आपल्यासाठी बंधनकारक असेल. त्यानंतर गुरुदेव कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतील आणि जून ते ऑक्टोबर या 5 महिन्यांमध्ये गुरुदेव आपल्या सप्तम स्थानावरती केंद्र स्थानावरती विराजमान असतील. हे तुमचं विवाहाचं पण स्थान आहे. त्यानंतर या ठिकाणी गुरुदेवांचं आगमन होणं म्हणजे वैचारिक मतभेद आपल्या पार्टनरसोबत कुठेतरी चालू असतील तर ते आपल्याला सॉल्व्ह होताना जून ते ऑक्टोबर या महिन्यांमध्ये दिसेल, कारण गुरुदेव आपल्या विवाह स्थानामध्ये येऊन बसतील. आणि 5 महिन्यांमध्ये गुरुदेव येथे विराजमान झाल्यावरती जी भागीदारीसाठी विशेष प्रयत्न करतायत म्हणजे व्यापारी वर्गासाठी विशेष अनुकूल असा काळ जून ते ऑक्टोबर हा महिना म्हणता येईल. भागीदारीतून व्यवसाय करण्यासाठी सुद्धा उत्तम असा काळ जून ते ऑक्टोबर या पिरियडमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर विवाह इच्छुक जातकांचे विवाह ठरण्याचा योगसुद्धा जून ते ऑक्टोबरमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर संततीसाठी सुद्धा विशेष असा अनुकूल काळ जून ते ऑक्टोबर हा पिरियड आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिक्षण संततीसाठी सुद्धा खूप विशेष अनुकूल असा हा काळ असेल. इथून गुरुदेवांची पंचम दृष्टी आपल्या लाभस्थानावरती पडेल, त्यामुळे इच्छापूर्ती आपली कोणत्याही प्रकारची इच्छापूर्ती या 5 महिन्यांमध्ये कुठेतरी आपल्याला होताना दिसेल. अतिशय शुभ असे हे महिने असतील. जून ते ऑक्टोबर हा काळ मकर राशीसाठी विशेष शुभ फलदायक असेल. त्यामुळे आपली महत्त्वाची सर्व कामं करण्याचा सल्ला कुठेतरी आपल्याला या 5 महिन्यांमध्ये देण्यात येत आहे. त्याचे विशेष परिणाम, शुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. गुरुचं सप्तम दृष्टी आपल्या प्रथम स्थानावरती पडेल, त्यामुळे आरोग्य रिलेटेड आपल्याला सुरुवातीच्या 5 महिन्यांमध्ये जे प्रॉब्लेम्स दिसणार आहेत थोडे, ते प्रॉब्लेम्स आपल्याला पूर्णपणे सुधारताना या जून ते ऑक्टोबरच्या पिरियडमध्ये दिसतील. त्यामुळे आपल्या शरीराची विशेष काळजी आपल्याला पहिल्या 5 महिन्यांमध्ये घेण्याचा सल्ला मी पहिलेच दिलेला आहे. त्यानंतर गुरुदेवांची नवम दृष्टी आपल्या तृतीय स्थानावरती पडेल, त्यामुळे भावंडांसोबत काही मतभेद सुरू असतील तर ते मतभेदसुद्धा आपले सॉल्व्ह होताना या पिरियडमध्ये आपल्याला दिसतील. पण जानेवारी ते मे या महिन्यामध्ये आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आपल्या भावंडांसाठी, आपल्या भावंडांच्या आरोग्यासाठी सुद्धा हा काळ फारसा अनुकूल नाही. जानेवारी ते मे या पिरियडमध्ये भावंडांची तब्येत आपली कुठेतरी बिघडण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या तब्येतीवरती आपला सुद्धा खर्च होण्याची शक्यता या सुरुवातीच्या 5 महिन्यांमध्ये बनलेली आहे. त्यामुळे त्याची विशेष अशी काळजी आपण घ्यावी. त्यानंतर गुरुदेवांचं राशी परिवर्तन सिंह राशीमध्ये होईल. नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्यांमध्ये गुरुदेव सिंह राशीमध्ये विराजमान असतील. तर वर्षाच्या शेवटी गुरुदेव सिंह राशीमध्ये विराजमान झाल्यावरती आपला आध्यात्मिकतेकडे आपण कुठेतरी विशेष लक्ष देण्याची या संपूर्ण वर्षात तशी आपल्याला गरज आहे. स्पिरिच्युअल कुठेतरी आपल्याला बनायची गरज आहे, तेच आपल्यासाठी विशेष लाभदायक असेल. गुरुदेव अष्टम स्थानामध्ये येणं हे सुद्धा स्थान गुरुदेवांना तसं मानवत नाही, पण गुरुदेवांची पंचम दृष्टी येथून आपल्या व्ययस्थानावरती पडेल. त्यामुळे परदेश गमनासाठी विशेष अशा संधी वर्षाच्या शेवटच्या 2 महिन्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. गुरुदेवांची सप्तम दृष्टी आपल्या धन कुटुंब वाणी या द्वितीय स्थानावरती पडत आहे. त्यामुळे आपल्या याच्यामध्ये कौटुंबिक सुख आपल्याला कुठेतरी वर्षाच्या शेवटच्या 2 महिन्यांमध्ये चांगलं सुख आपल्याला कौटुंबिक सुख, एखाद्या घरामध्ये मंगल कार्य होण्याची शक्यता वर्षाच्या शेवटच्या 2 महिन्यांमध्ये बनलेली आहे. तरीसुद्धा आरोग्याची विशेष काळजी आपल्याला वर्षाच्या शेवटच्या 2 महिन्यांमध्ये सुद्धा घ्यायची आहे. म्हणजे मकर राशीसाठी करिअरसाठी संपूर्ण काळ वर्षाचा हा संघर्षमय असणार आहे.
पण त्या संघर्षातून प्रगती आपल्याला जाणवणार आहे. पदोन्नतीच्या भरपूर संधी मिळतील. त्यामुळे करिअरसाठी गोल्डन पिरियड आहे मकर राशीसाठी. पण आरोग्यासाठी विचार केला असता आपल्याला विशेष आरोग्याची काळजी या वर्षामध्ये घेण्याचा सल्ला देण्यात येतो आहे. बाकी शनिदेव आपल्यासाठी ह्या वर्षामध्ये विशेष शुभफलदायक असतील. शनिदेवांची दृष्टी ज्याही स्थानावर पडेल ती दृष्टी खूप चांगली दृष्टी असेल, कारण शनिदेव उपचय स्थानामध्ये बसलेले आहे. आपल्या तृतीय स्थानामध्ये शनिदेवांचं आगमन झालेलं आहे आणि संपूर्ण वर्ष शनिदेव तृतीय स्थानामध्ये विराजमान असतील आणि हे स्थान शनिदेवांचं मकर राशीसाठी फेवरेट स्थान आहे. त्यामुळे ह्या वर्षामध्ये आपण भरपूर कर्म कराल आणि भरपूर लाभ मिळवणार आहात. आता राहू आपल्या दुसऱ्या भावामध्ये आहे आणि केतू आपल्या अष्टम स्थानामध्ये विराजमान आहे. तर याचा आपल्यावरती काय परिणाम होईल हे आपण बघतोय. या वर्षामध्ये भरपूर धनलाभ आपल्याला होईल, पण धनाची योग्य ती गुंतवणूक करणं आपल्याला कुठेतरी इथे कठीण जाताना या वर्षामध्ये दिसणार आहे. कुटुंबापासून आपलं थोडंसं डिस्टन्स आपलं ह्या वर्षामध्ये बनू शकतं. काहीतरी आपल्याला वर्क रिलेटेड एखाद्या गोष्टी येतील, म्हणजे आपल्याला आपल्या वर्क प्रोफेशनमधून आपल्याला काही एखादी मोठी संधी मिळेल आणि त्याच्यामुळे कुटुंबामध्ये कुठेतरी आपल्याला दुरावा निर्माण होऊ शकतो. त्यानंतर स्पिरिच्युअलिटीमध्ये कुठेतरी आपण ह्या वर्षामध्ये फोकस करणारच आहात आणि करावा असा सल्ला आपल्यास देण्यात येत आहे. मॅरेज लाईफमध्ये थोड्याशा मिसअंडरस्टँडिंग या वर्षाच्या सुरुवातीला पाहायला मिळतात. जानेवारी ते मे हा महिना आपल्या मॅरेज लाईफसाठी अनुकूल नाही. त्यामुळे जेवढं तुम्ही स्पिरिच्युअल या वर्षामध्ये आपल्या पार्टनरसोबत व्हाल, योगा, मेडिटेशन या गोष्टींची विशेष काळजी घ्याल, तेवढे शुभफलदायक मॅरेज लाईफसाठी या ठिकाणी बघायला मिळणार आहे आपल्याला. राहू आपल्या द्वितीय स्थानामध्ये विराजमान असल्यामुळे आपल्याला बाहेरचं खाणं या वर्षामध्ये टाळायचं आहे. बाहेरचं खाण्यासाठी आपल्याला भरपूर क्रेज निर्माण होणार या वर्षामध्ये, पण आपल्याला कुठेतरी कंट्रोल करायचं आहे या वर्षामध्ये. आणि ऑइली जंक फूड खाणं, त्याच्यानंतर एखादं व्यसनसुद्धा आपल्याला ह्या वर्षामध्ये लागण्याची शक्यता आहे. शनिदेव आपली परीक्षा बघतील, पण कोणत्याही व्यसनामध्ये आपल्याला पडायचं नाही आहे या वर्षामध्ये, त्याची विशेष काळजी घ्यायची आहे. कारण राहू द्वितीय स्थानामध्ये असणं म्हणजे कुठेतरी आपल्याला व्यसन लागू शकतं एखादं, त्यामुळे त्या गोष्टीची आपण विशेष काळजी ह्या वर्षामध्ये घ्यायची आहे. बाकी हे वर्ष सूर्याचं वर्ष असल्यामुळे हे वर्ष आपल्याला झपाट्याने पुढे जाताना दिसणार आहे. त्यामुळे ह्या वर्षामध्ये भारताच्या कुंडलीनुसार सुद्धा विचार केला असता काही नैसर्गिक आणि कृत्रिम संकट आपल्यावरती ओढवणार आहेत, त्याची सुद्धा आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यामुळे उपायांच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी आपल्या राशीस्वामी शनीची आराधना करणं आपल्यासाठी बंधनकारक आहे. त्यामुळे प्रत्येक शनिवारी हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमानाचं ॲटलिस्ट दर्शन घेणं हे आपल्यासाठी बंधनकारक आहे. त्यानंतर हनुमानाला तेलवात करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तिथे जाऊन आपण दिवा लावावा, तीळ आणि तेल सोबत घेऊन जावं असा सल्ला आपणास देण्यात येत आहे. प्रत्येक शनिवारी हनुमानाची आराधना आपल्याला करायची आहे या वर्षामध्ये, ते आपल्यासाठी विशेष शुभफलदायक असेल. ओव्हरऑल विचार केला गेला असता मकर राशीसाठी 2025पेक्षा अत्यंत शुभफलदायक असं हे वर्ष तुम्हाला पाहायला मिळणार आहे. फक्त आरोग्याची काळजी आपल्याला या वर्षामध्ये घ्यायची आहे, तेवढं सोडलं तर बाकी सर्व गोष्टी आपणासाठी विशेष शुभफलदायक असतील. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये कुंभ राशी वार्षिक राशी भविष्यवाणी 2026. Thank you so much.